नमस्कार सेविकाताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आपलं हा सप्टेंबर महिना, तर आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये पोषण महा हा साजरा करायचा असतो आणि केलेल्या कार्यक्रमाची नोंदणी ही आपल्याला डॅशबोर्डला करायची असते. तर आपल्याला गुगल किंवा क्रोम ब्राउझरवर ह्या ठिकाणी आपल्याला poshanabhiyan.go.in अशा प्रकारे सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर आपला असा पेज हा ओपन होणार आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी जे तीन बिंदू आहे त्याला आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी ट्रान्सलेट म्हटलं आहे बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे आणि आपली आवडीची जी भाषा आहे तर ती आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायची. तर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इथं पेज दिसेल, तर आपल्याला ते मराठीमध्ये करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे जे तीन रेषा दिसत आहे, तर ह्या तीन रेषांना हे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपलं पेज हे ओपन होणार आहे. तर ह्या ठिकाणी आपलं आपण बघू शकता गॅलरी म्हटलं आहे आणि एक लॉगिन, ह्या ठिकाणी हे दोन ऑप्शन इथं ओपन झालेले आहे. तर हे जे पहिलं ऑप्शन आहे, तर ते आपले कार्यक्रमाचे जे फोटो असतात तर ते आपल्याला इथं अपलोड करायचे. आणि हे दुसरं जे लॉग इन म्हटलं आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचं आहे आणि आपल्या कार्यक्रमाची नोंदणी करायची. तर हे आपण दोघं थोडक्यात समजून घेऊ. तर गॅलरी ह्या ठिकाणी जर आपण ओपन केलं तर आपल्याला ह्या ठिकाणी अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. आपल्याला इथं आपलं राज्य, जिल्हा आणि तालुका निवडून सर्च करायचं आहे की आपल्या इथं फोटो दिसत आहे किंवा नाही. तर ते अशा प्रकारे आपल्याला सर्व टाकून सर्च करायचं आहे. तर सध्या आज पहिला दिवस असल्यामुळे गॅलरीमध्ये कुठलेही फोटो इथं अपलोड झालेले नाही. त्यानंतर आपल्याला पुन्हा लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इनच्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी आपलं जे आपल्याला प्रकल्प अंतर्गत युजरनेम आणि पासवर्ड मिळालेले आहे ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं मागच्या वर्षाचं जर सेव्ह केलं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी क्लिक केलं की ते आपोआप येणार आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन ह्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघा, माझं मागच्या वर्षीचं सेव्ह झालेलं होतं, त्याच्यामुळे ते फॉर्म हा सहज इथं ओपन झालेला आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करून आपल्याला तो फॉर्म हा मराठीमध्ये करून घ्यायचा आहे. तर नेट व्यवस्थित असेल तर तो फॉर्म लगेचच मराठीमध्ये होत असतो. तर हे आपण बघू शकतो इथं आपला फॉर्म हा बदलला गेला आहे. जर बदलला गेला नसेल तर आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे बघा, ट्रान्सलेट. त्यानंतर इथं सेटिंगचं जे चिन्ह दिलेलं आहे बघा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मोर लँग्वेज म्हटलं आहे बघा, तर अनेक भाषा त्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर ह्या भाषा आपल्यासमोर पेज ओपन होईल. तर आपल्याला आपलं मराठी, हिंदी, इंग्लिश अशा प्रकारे हे आपण सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर सिलेक्ट झाल्यानंतर इथं गट हा अगोदरच सेव्ह झालेला आहे. त्यानंतर थीम ही आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर थीम निवडत असताना आज आपल्याला आहाराची पाककृती ही करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे जे थीम आहे तर आपले थीम सिलेक्ट करून घ्यायचे. थीम सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला आयोजक म्हटलं आहे बघा, तर इथं आयोजक आपोआप येते. त्यानंतर आपल्याला पातळी म्हटलं आहे, तर आपण अंगणवाडी स्तरावर करतोय कार्यक्रम. त्यानंतर क्रियाकलाप, तर ह्या ठिकाणी जे ECC डेचं आहे आरंभिक बाल शिक्षणाचं, तर ते सर्व इथं ओपन झालं आहे. तर त्याच्यामधून आपलं कुठला कार्यक्रम घेतला आहे ते आपल्याला इथं निवडून घ्यायचे आहे. निवडून झाल्यानंतर इथं आपल्याला दिनांक टाकून घ्यायची आहे. तर आज आपला पहिला दिवस आहे 17 तारीख, तर आपल्याला आज त्या कार्यक्रमाचं उद्घाटन हे करायचं आहे, त्याच्यामुळे इथं तारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं जे आलेले प्रौढ व्यक्ती आहे तर त्यांचे संख्या इथं टाकून घ्यायची आहे. तर इथं पुरुष, महिला, त्यानंतर आपले उपस्थित बालकं, ते सर्व संख्या टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर इथं आपोआप इथं टोटल येत असतात आणि आपल्याला जर किशोरवयीन मुली जर आल्या असतील त्या देखील टाकून घ्यायचे. तर ही सर्व संख्या टाकून घेतल्यानंतर इथं फोटो अपलोड करा म्हटलेले आहे. तर ब्राउझर म्हटलं आहे, तर ब्राउझर याचा अर्थ की आपण जो फोटो इथं टाकतोय तो कमीत कमी 2 MB पेक्षा ही साईज कमी असली पाहिजे. तर आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये म्हणजे आपण जो आपल्या मोबाईलमध्ये फोटो घेतलेला आहे तर तो इथं टाकला जाणार नाही, तर आपल्याला व्हॉट्सअपमधून तो फोटो घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपले फोटो हे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी बघा आपलं फोटोचं इथं अपलोड झाल्याचं दाखवते. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जर त्या कार्यक्रमाविषयी काही माहिती लिहायची असेल तर ती आपण लिहू शकतो. त्यानंतर आपल्याला इथं सबमिट करा ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. तर आपलं अंगणवाडी केंद्र राहून गेले आहे, तर ते अंगणवाडी केंद्र हे टाकायला लावते. तर आपल्याला अंगणवाडी केंद्र हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट झाल्यानंतर हे बघा इथं आपल्याला दाखवते की आपला फॉर्म हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. तर आपल्याला इथं पुन्हा बॅक न होता जर आपल्याला एंट्री करायची असेल तर अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर आपण कुठल्या प्रकारे आपलं कार्यक्रमाची नोंद करायची आहे, फॉर्म भरायचे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर आपण बघू शकतो की यावर्षी इथं जे एंट्री आहे तर त्याच्यामध्ये व्हिडिओचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. तर इथं बघा क्रियाकलाप सहभाग फॉर्म म्हणजे जो आपण भरतोय तो क्रियाकलाप सहभाग डाटा एंट्री. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओ अपलोड करण्याची देखील सुविधा इथं करून देण्यात आलेली आहे. तर त्या व्हिडिओचा कमीत कमी ही 30 सेकंदापर्यंत मर्यादा आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं आपलं अंगणवाडी सिलेक्ट करून तो व्हिडिओ हा अपलोड करायचा आहे. त्यानंतर गॅलरी बघा, तर गॅलरीमध्ये हा जो फोटो आहे तो आपण आत्ताच एंट्री केलेला आहे. तर हा फोटो इथं दाखवते. तर आपल्याला एकाच वेळेस जास्तीत जास्त फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे आहे ते देखील आपण इथं जाणून घेणार आहोत.
ह्या ठिकाणी बघा, अपलोड करा म्हटलेलं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो, इथं म्हटलं आहे की फोटो जे फोटो ब्राउझरमधून घेत आहे तर ते आपले फोटो 2 MBपेक्षा कमी पाहिजे आणि आपण एकाच वेळेस जास्तीत जास्त 10 फोटो हे अपलोड करू शकतात. तर ह्याचा अर्थ असा की आपण ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर एकंदरीत आपण 10 फोटो हे सिलेक्ट करू शकतो आणि ते अपलोड करू शकतो. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे माहिती देण्याची प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर आपल्याला डाटा एंट्री करायची आहे, व्हिडिओ अपलोड करू शकतो, त्यानंतर आपण कमी वेळात जास्ती फोटो अपलोड करू शकतो आणि फॉर्म कशा पद्धतीने भरू शकतो आणि त्यानंतर तो फॉर्म आपल्या भाषांतर कसं करायचे ते आपण ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट नक्कीच करायची आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचा आहे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.